आज देशभरात गणेश चतुर्थीचा जल्लोष सुरू आहे, पण मुंबई ती काही औरच, कारण इथे केवळ मंडप नाही, ते श्रद्धेचे दरबार आहेत. LalbaugchaRaja हे नाव घेताच हृदय श्रद्धेनं झुकतं. पण माहिती का, या राजाच्या जन्मामागे एक हृदयदायक संघर्षाची कहाणी आहे. एकोणीसशेचं दशक, गिरगाव म्हणजे सुमारे एकशे तीस कापड गिरण्यांचं गजबजलेलं साम्राज्य. पण एकोणीसशे बत्तीसमध्ये सगळं थांबलं. बाजार बंद, हजारो हातांना काम नाही, विशेषतः मच्छीमार समाजाला मोठा फटका. तेव्हा त्यांनी एक नवस केला, बाप्पा, काम परत मिळालं तर दरवर्षी तुझा उत्सव थाटात साजरा करू. आणि चमत्कार घडला, बाजार पुन्हा उभा राहिला आणि उगम झाला नवसाला पावणाऱ्या लालबागच्या राजाचा. तो केवळ गणपती नाही, तो लाखो मनांचा आधार आहे, जिथे लाखो हात जोडले जातात आणि लाखो मनात एकच मागणी असते, बाप्पा, माझी इच्छा पूर्ण कर. कळकळीची प्रार्थना आणि बाप्पाचं आशीर्वादमय उत्तर. कारण म्हणतात ना, इथे नवस फेडल्याशिवाय कोणी परत जात नाही.